WARUD तालुक्यातील मालखेड येथील शेतकऱ्यांनी एका कंपनीच्या वांगीच्या बियाणाची लागवड केली होती. रोप तयार करताना कमी अधिक प्रमाणात उगवण झाली, तर रोपांची लागवण झाल्यानंतर फुलावर येताच कावऱ्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. याबाबत शेतकऱ्यांनी आमदार देवेंद्र भुयार यांच्यासह कृषी विभागाकडे तक्रार करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मालखेड येथील शेतकऱ्यांनी एका कंपनीच्या वांगीच्या बियाण्याची लागवड केली होती. रोप तयार करताना कमी अधिक प्रमाणात उगवण झाली, तर जूनमध्ये रोपांची लागवण झाल्यानंतर फुलावर येताच कावऱ्या रोगाचा 70 ते 80% प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या संदर्भात मालखेड येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आमदार देवेंद्र भुयार, जिल्हा कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी मोर्शी, तालुका कृषी अधिकारी वरुड यांच्याकडे तक्रार करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तक्रारकर्ते शेतकऱ्यांमध्ये विजय वडसकर, विनोद होले, हिराचंद वडसकर, राजेंद्र वडसकर, राहुल अढाऊ, राजकुमार फुटाणे, विजय अढाऊ, नयन अढाऊ, दीपक अढाऊ यासह आदींचा समावेश आहे.
आम्ही अजीत क्राऊन म्हणून हे बियाणं लावलेलं होतं वांगीचं. या बियाण्यामध्ये असं भेसळ झाला की हे बियाणं पूर्ण रोगग्रस्त आणि पूर्ण असं कोकड्या रोगाने बळी गेला. आणि दुसरी जी व्हेरायटी होती, जी व्हेरायटी चांगली राहिली. बाकीचे जे शेतकरी आहे, आम्ही जे शेतकऱ्यांनी 80-90 शेतकऱ्यांनी जे वांगीचं बियाणं पेरलं होतं, हे पूर्ण खराब झालेलं आहे. आणि याची नुकसान भरपाई म्हणून आम्ही कंपनीवाल्याला 2 वेळा बोलावलं, त्यांनीसुद्धा आम्हाला काहीच मार्गदर्शनही केलं नाही आणि आम्हाला काही त्याच्यात सोल्युशन वगैरे काही सांगितलं नाही. त्यासाठी आम्ही पुन्हा कृषी अधिकाऱ्याकडे कंप्लेंट केली. कृषी अधिकाऱ्यांनीसुद्धा आम्हाला याच्यात काहीच असं काही प्रतिसाद दिला नाही. त्यासाठी आम्ही पेपरवाल्याला दिलं आणि त्यासाठी आम्ही समोर आम्हाला यासाठी काही अनुदान मिळावं म्हणून प्रयत्न केले, पण आम्हाला त्यासाठी काहीसुद्धा मिळालं नाही. यासाठी जर आम्हाला असं जर झालं तर पुन्हा आमची या शेतकऱ्याची फसवणूक झाली आहे. या कंपनीनं आम्हाला फसवलेलं आहे आणि आमचं लाखो रुपयाचं नुकसान केलं आहे. यासाठी आम्हाला काही अनुदान मिळावं यासाठी आम्ही झटपट करत आहोत शेतकरी. आणि जर हे त्याच्यातून काही पर्याय निघाला नाही तर आम्हाला आत्महत्या किंवा काही काही शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याचा वेळ येऊन गेलेला आहे. तरी जर यावर काही जर निघालेलं नाही तर आम्ही उपोषणाला किंवा अधिकारी यासाठी जबाबदार राहील असे आम्ही निवेदन देणार आहोत आणि समोर आम्ही याच्यावर काय आहे ते करणार आहोत.
Vidarbha news bureau, Warud.